नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. फडणवीस म्हणाले, मानधन वाढवले, आशा सेविका म्हणाल्या अजून मिळालं नाही, उपमुख्यमंत्र्यांनी जागच्या जागी निर्णय जाहीर केला. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता उपमुख्यमंत्र्यांनी जागच्या जागी कोणता निर्णय जाहीर केलेला आहे व ही महत्त्वाची अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, टायटल काय आहे, फडणवीस म्हणाले मानधन वाढवलंय, आशा सेविका म्हणाल्या अजून मिळालं नाही, उपमुख्यमंत्र्यांनी जागच्या जागी निर्णय जाहीर केला. बघा, नागपूर जिल्ह्यातील जिल्पा, भोरगड आणि घाटपेडरी या तीन प्राथमिक आरोग्य केंद्राच्या व्हर्च्युअल म्हणजे ऑनलाईन लोकार्पण सोहळा आज संपन्न होत आहे. आजच्या या उद्घाटन सोहळ्याला राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख आणि सध्याचे विद्यमान गृहमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस हे प्रामुख्याने उपस्थित आहेत. तीन प्राथमिक आरोग्य केंद्रांपैकी जिल्पा आणि भोरगड या दोन प्राथमिक आरोग्य केंद्र हे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अनिल देशमुख यांच्या काटोल मतदारसंघातील आहेत. त्यामुळे ते नागपुरातील सुरेश भट या सभागृहामध्ये अनिल देशमुख हेही उपस्थित झाले आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून दोनही आजी माजी गृहमंत्र्यांमध्ये मोठे शाब्दिक युद्ध रंगले होते. त्यानंतर आज पहिल्यांदाच हे दोनही नेते अमोरासमोर आले आहेत. या अशातच या कार्यक्रमात आज आशा सेविकांना 1900 पेक्षा जास्त अँड्रॉइड मोबाईलचे वितरण करण्यात आले. यावेळी भाषण करत असताना देवेंद्र फडणवीस यांनी आशा सेविकांना मोबाईलसाठी लागणारा वार्षिक रिचार्ज हा देखील मोफत देणार असल्याची घोषणा केली. तर पुढे बोलताना यांनी या ठिकाणी म्हणले, फडणवीस म्हणाले की मुख्यमंत्री की देवेंद्र फडणवीस यांनी आशा सेविकांना म्हणाले की फडणवीस म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही राज्यातील आशा सेविकांच्या मानधनात मोठी वाढ केल्याचे भाष्य केलं. मात्र समोर उपस्थित असलेल्या आशा सेविकांनी उपमुख्यमंत्र्यांना थेट उलट सवाल करत या घोषणेचा लाभ आपल्याला आपल्या या महिन्यापासून पदरात पडून घेतलाय. नेमकं काय म्हणाले उपमुख्यमंत्री तेही या ठिकाणी आपण थोडक्यात जाणून घेऊया. मला आज हे सांगताना या गोष्टीचा अतिशय आनंद वाटतो की गेल्या वर्षी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक निर्णय घेतला, ज्यामध्ये राज्यातील आशा सेविकांच्या मानधनात मोठी वाढ केली. या निर्णयानुसार आशा सेविकांच्या मानधनामध्ये आपण भरघोस अशी वाढ केली. गेल्या कित्येक वर्षापासूनची प्रलंबित मागणी ही आशा सेविकांची होती, असे बोलत असतानाच मंचावर उपस्थित असलेल्या आशा सेविकांनी मानधन अद्यापपर्यंत मिळाली नसल्याच्या घोषणा दिल्या. बघा, त्यावर तात्काळ उलट टपाली प्रश्न करत देवेंद्र फडणवीस म्हणाले की आतापर्यंत तुम्हाला वाढीव मानधन मिळाले नाही का, पुन्हा प्रश्नचिन्ह. तर या संबंधित GR निघाला असून आता याच महिन्यापासून तुम्हाला वाढीव मानधन मिळेल, असे आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. पुढे बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की यासोबतच तुमच्यासाठी आम्ही आणखीन एक चांगला निर्णय घेतला आहे, तो म्हणजे 10 लाखापर्यंतचा इन्शुरन्स हा आम्ही आशा सेविकांसाठी घेतल्याची घोषणाही देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. बघा, आशा सेविकांना 1900हून अधिक मोबाईलचे वितरण. या कार्यक्रमात आशा सेविकांना 1900हून अधिक मोबाईल वितरण करण्यात आले. यावेळी बोलताना फडणवीस यांनी आणखीन एक घोषणा करत मोबाईलसाठी लागणारा जो वार्षिक रिचार्ज आहे हा देखील या ठिकाणी मोफत देणार असल्याचे सांगितले. खनिज विकास निधीमधून वर्षाला लागणारा रिचार्जचा खर्च केला जाईल, असेही देवेंद्र फडणवीस यांनी म्हणलेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जे मानधनाच्या बाबतीत उपमुख्यमंत्री यांनी आशा सेविकांनी केलेला जो प्रश्न होता त्या प्रश्नाला त्यांनी कशा पद्धतीने उत्तर दिलेलं आहे व एकूणच फडणवीस काय म्हणाले की मानधन वाढवले तेव्हा आशा सेविका म्हणाल्या की अजून मिळालं नाही आणि उपमुख्यमंत्र्यांनी जागच्या जागी जो निर्णय या ठिकाणी जाहीर केलेला आहे त्याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.